धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील धोत्री येथे अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास उळेगावचे हभप मन्मथ महाराज उळेकर यांच्या कीर्तनरूपी सेवेने धार्मिक कार्यक्रमाने शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवास सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर रविवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास गावातील महिलांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने पाळणा स्वरूपात नामकरण विधीही गावातील महिला मंडळींच्या साक्षीने संपन्न झाला. त्यानंतर संपूर्ण ग्रामस्थ मंडळी यांच्या साक्षीने छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा मोठ्या उत्साहात बसविण्यात आली. यावेळेस शिवनेरी तालीम शिवजन्मोत्सव मंडळाने शासनाने पारित केलेल्या नियमांचे पालन करीत शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. तर शिवनेरी तालीम शिवजन्मोत्सव मंडळाकडून सामाजिक उपक्रम म्हणून विविध महिलांसाठी अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. तर विजेता उपविजेता महिलांचा बक्षीस देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी संपूर्ण धोत्री गावातील ग्रामस्थ मंडळींसह जिजाऊंच्या लेकीही बहुसंख्येने उपस्थित होत्या. नारायण घंटे, Lokpradhan News, धाराशिव, धोत्री.
धन्य दिवसाजी झाला सोनी याचा अनंत जन्मीचा शिन गेला. मौजे धोत्री, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या गावामध्ये
हॅलो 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 हॅलो. या ठिकाणी सर्व महिलांना विनंती आहे की आपण मॅटच्या ठिकाणी समोर यायचं आहे.
शिवनेरी तालीम संघ यांच्या संयुक्त विद्यमाने चालू असणारा हा शिवजन्मोत्सव सोहळा आणि या सोहळ्यानिमित्त असणारी ही कीर्तनाची सेवा या ठिकाणी आत्ताच पार पडलेली आहे.
मैदानामध्ये जे कोणी सर्व महिला थांबले त्यांनी इकडं मॅटवर यायचं आहे. समोर मॅट हातरलेला आहे. सर्व सर्व महिलांनी इकडं मॅटवरती यायचं आहे. सर्व महिलांना विनंती आहे की आपण पाण्यासाठी इकडे मॅटवरती यायचं आहे.
त्याचबरोबर आता थोड्याच वेळामध्ये शिवजन्मोत्सवानिमित्त सर्व महिला वारकरी मंडळ यांच्या विद्यमाने असणारा हा पाळण्याचा सोहळा होणार आहे.
हॅलो. सर्व महिलांना विनंती आहे की आपण इकडे पाळणा सोहळ्यासाठी इकडं मॅटवरती यायचं आहे.
त्या ठिकाणी या कार्यक्रमाकरता उपस्थित असणारे सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं भावनेनं उपस्थित होते आणि मोठ्या श्रद्धेनं हा सोहळा पार पडतो आहे.
जे पाळणा म्हण जे पाळणा म्हणणारे आहेत त्यांनी या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे.
मोठ्या भक्तिभावाने हा सोहळा पार पडतो आहे. तर असाच प्रत्येक गावोगावी जन्मोत्सव पार पडावा ही पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून दोन शब्द पूर्ण करतो.